कोण होणार 72वी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणीचा अंतिम विजेता? नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे सुरू असलेल्या 72वी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये होणाऱ्या सेमीफायनलच्या सामन्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेचा थरार अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. चला तर जाणून घेऊया महिला गटामध्ये होणारे सेमीफायनलचे सामने. महिला गटामध्ये पहिला सेमीफायनलचा सामना पुणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम असा धमाकेदार सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर महिला गटामध्ये दुसरा सेमीफायनलचा सामना मुंबई शहर पूर्व विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम असा एक रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोणते दोन संघ फायनलमध्ये प्रवेश करतील? कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, पुरुष गटामध्ये पहिला सेमीफायनलचा सामना पुणे ग्रामीण विरुद्ध कोल्हापूर जिल्हा असा एक धमाकेदार आणि रोमांचक सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुरुष गटातील उपांत्यपूर्व फेरीचा चौथा सामना झालेला नाही, त्यामुळे सेमीफायनल 2 चे पुरुष गटातील संघ अद्यापही निश्चित झालेले नाही. मंडळी, 72वी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणीचा अंतिम विजेता कोणता संघ ठरेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.